नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे आपल्या Lolotunes या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला एक जादुई आणि खूप छान गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे पांडा लोलोचा जादुई बांबू. एक हिरवगार जंगल होतं. त्या हिरव्यागार जंगलात एक लहान गोल गोल छोटूसा, अगदी तुमच्यासारखा गोंडस पांडा राहत होता. त्याचं नाव होतं लोलो. लोलोला बांबू खायला खूप आवडत होतो. तो नेहमी आनंदी असायचा आणि एकटाच खेळत बसायचा. एके दिवशी लोलो धबधब्याजवळ खेळत होता. तेवढ्यात त्याला तिथे एक चमकणारा बांबू दिसला. लोलोने त्याला हात लावताच तो बांबू हवेत तरंगू लागला. अचानक त्या बांबूमधून गोड आवाज आला, लोलो माझ्या मागे ये, स्वप्नांच्या जंगलात. लोलो बिलकुल घाबरला नाही. उलट तो खूप उत्साही आणि आनंदी झाला. तो त्या तरंगणाऱ्या बांबूच्या मागे उड्या मारत मारत धावू लागला. मार्गात रंगीबिरंगी झाडे, चमचमणारे काजवे आणि गात गात उडणारे पक्षी होते. ते जंगल खूपच जादुई आणि सुंदर होते. ते स्वप्नांच्या जंगलात पोहोचले तेव्हा काय आश्चर्य घडलं! त्या बांबू लोलोने त्या बांबूचा एक घास घेतला आणि काय झालं? दुःखी पक्षी गाणी गाऊ लागले, कोमेजलेली फुले फुलायला लागली आणि मोठा घास घेताच इंद्रधनुष्य उमटलं. तो क्षण खूपच सुंदर आणि मनमोहक होता. सगळ्या जंगलातील प्राणी आनंदी झाले, नाचू बागडू लागले. सगळ्या जंगलात लोलो पांडाची वाहवा झाली. सगळे बोलू लागले, जादुई लोलो, दयाळू पांडा. अचानक जादुई जंगल गायब झालं. तेव्हा लोलो फा लोलो पांडाला थोडंसं वाईट वाटलं. तेव्हा सगळे प्राणी लोलोला मिठी मारत म्हणाले, लोलो, तुला खऱ्या जादूची गरज नाही, तुझ्या मनातच जादू आहे. लोलो खूप हसला, गवतावर लोळला आणि ठरवलं तो रोज कोणाची ना कोणाची मदत करणार, कारण खरा जादू म्हणजे दयाळूपणा. तर मग मित्रांनो, कशी वाटली आपल्या या लोलो पांडाची गोष्ट? तुम्ही पण करणार ना दुसऱ्यांना मदत? आपण जर मदत केली, दुसऱ्याला आनंदात ठेवलं म्हणजे देवबाप्पा तुम्हालाही आनंदात ठेवतो. आपल्या घरी आपल्या आईला कामात मदत करून, बाबांना मदत करून, आपल्या परिवारात मित्रमैत्रिणींना मदत करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणार ना? मला माहीत आहे तुम्ही खूप छान मुलं आहात. नेहमी आनंदी राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपल्या या गोड यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Lolotunes. Bye bye.